थंडगार असा मस्त उसाचा रस पिण्याची इच्छा होत आहे, पण बाहेर खूप ऊन असल्याने बाहेर जाऊ शकत नाही किंवा अचानक घरी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी हा असा मस्त आपण सरबत बनवू शकतो, तेही अगदी घरच्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्यांपैकी आणि अगदी 2 मिनिटात. त्यामुळे आजची ही रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते, अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉनचं बटन असेल तर तेही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर हा उसाचा रस घरच्या घरी बनवण्यासाठी मी काही साहित्य काढून घेतलेलं आहे. इथे मी केमिकल फ्री असा गूळ घेतलेला आहे. 4 वड्या मी त्या गुळाच्या घेतलेल्या आहे. त्यानंतर असा पुदिना काढून घेतलेला आहे. पुदिना स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे मी एका मोठ्या लिंबाचा रस काढून घेतलेला आहे वाटीमध्ये. त्यानंतर चाट मसाला आणि काळं मीठ असे 2 मी घेणार आहे, ते नंतर आपल्याला लागणार आहे म्हणून मी त्या बॉटल ठेवलेल्या आहेत. आता यामध्ये त्यानंतर आपल्याला ज्युसरच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी पुदिन्याची पाने मी अशी कात्रीने कापून घेतलेली आहे, म्हणजे जेणेकरून ते मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होतील. पुदिन्याची पाने अशी कात्रीने बारीक कापली तर व्यवस्थित मग ती मिक्सरमध्ये बारीक होतं आणि त्यातील पूर्ण अर्क त्यामध्ये उतरतो, म्हणून मी कात्रीने व्यवस्थित कापून घेतलेली आहे. मिक्सरमध्ये नंतर बारीक होतातच ती. त्यानंतर मी गूळ टाकलेला आहे आणि मग लिंबाचा रस आपल्याला यामध्ये टाकायचा आहे आणि 1 ग्लास मी पाणी यामध्ये टाकणार आहे. इथे एक साधारण एक मोठा काचेचा कप भरून आपला हा सरबत तयार होतो. आता यामध्ये आपल्याला थोडंसं काळं मीठ टाकायचं आहे आणि नंतर मग थोडंसं चाट मसाला टाकायचा आहे. अर्ध्या चमच्यालाही थोडंसं कमी असं मी दोन्ही याचं प्रमाण घेतलेलं आहे, चाट मसाला आणि काळं मीठ. आणि नंतर हे आपल्याला काही थोडेसे आईस क्यूब यामध्ये ॲड करायचे आहेत आणि मग नंतर हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. गुळात अनेक पोषक तत्वे असतात, त्यामुळे पचन सुधारते, रोगप्रतिकारशक्ती वाढते व आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण होण्यासही मदत होते. तसेच गुळाचा आहारात वापर केल्यास हाडे मजबूत होतात आणि लठ्ठपणा कमी होण्यासही मदत होते. आता इथे आपलं सरबत रेडी झालेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही, अगदी उसाच्या रसाचा जसा कलर असतो तसाच कलर आपला इथे सरबतला आलेला आहे. आता इथे मी एका काचेच्या ग्लासमध्ये उसाचा रस काढून घेत आहे. पुदिन्याचे पूर्ण पाने बारीक झालेली आहे, पण थोडंफार काही असेल तर असं गाळणीने गाळून घेतलं तर मग ते जेव्हा आपण पितो तेव्हा ते तोंडात येत नाही. पुदिन्यातील थंडाईमुळे सर्दी, वातकारक पदार्थ खाल्ल्यामुळे होणारी डोकेदुखी, दातदुखी, वातविकार इत्यादी यांचे सेवनाने बरे होतात. यातील औषधी गुणधर्म आपली स्मरणशक्ती वाढवण्याचे कार्य करतात. पुदिना हे आरोग्य आणि निरोगीपणासाठी एक महत्त्वाची औषधी वनस्पती आहे, कारण ते आपले वजन नियंत्रणात देखील मदत करते, तसेच आपले पचनकार्यसुद्धा सुधारवते.
अशा प्रकारे आपला हा ऊसाचा रस घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये आणि ऊसाचा वापर न करता तयार झालेला आहे. अगदी घाईच्या वेळेत तुम्ही हा मस्त असं सरबत बनवू शकता आणि तेही अगदी कमी वेळेत. मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. आणि हो, अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पटकन सबस्क्राईब करा, कारण ते तुमच्यासाठी अगदी फ्री आहे पण माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.